Eknath Shinde यांनी कोल्हापुरात डाव टाकला, सतेज पाटील यांना धक्का देणार असल्याचं चित्र तयार केलं, पण पाटलांची नाही तर धनंजय महाडिक यांची शिकार केली. शिंदे यांनी एक नाही दोन नाही तर भाजप आणि ताराराणी आघाडीचे 11 नगरसेवक गळ्याला लावले. पण कोल्हापुरात नेमकं काय घडलं, एकनाथ शिंदेंनी कसा गनिमी काव्याने डाव टाकला हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 2 दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत कोल्हापुरातील 22 नगरसेवकांनी प्रवेश केला. यात काँग्रेसचे गटनेते आणि सतेज पाटील यांचे जवळचे समजले जाणारे शारंगधर देशमुख यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामुळे सतेज पाटील यांना हा धक्का समजला जातोय. वास्तविक पाहता गेल्या महिन्याभरापासून सतेज पाटील यांना धक्का देणार असा दावा शिवसेनेकडून करण्यात आला होता, पण शिवसेनेनं केलं उलटच. सतेज पाटील आणि त्यांच्या गटावर आपला रोख आहे असं चित्र दाखवलं आणि राज्यसभेचे भाजपचे खासदार धनंजय महाडिक आणि त्यांच्याच गटाला धक्का दिला. त्यांचे तब्बल 11 नगरसेवक फोडले, तर दुसरीकडे काँग्रेसमधील गटातील नगरसेवकांची संख्या देखील मोठी आहे. मात्र यात सतेज पाटील यांची केवळ 3च नगरसेवकांनी साथ सोडली आहे. यात काही नगरसेवक राष्ट्रवादीचे देखील आहेत. खरं तर शिंदे हे काँग्रेसला सर्वात मोठा धक्का देणार यासाठी तयारीला लागले होते, पण ऑपरेशन टायगरची सतेज पाटील यांना चाहूल लागली आणि त्यांनी सावध पवित्रा घेतला. त्यांनी काँग्रेस नगरसेवकांना एकत्र केलं होतं, तसंच देशमुख यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवलं होतं. यामुळे या प्रवेशावेळी केवळ 3च माजी नगरसेवक शिवसेनेच्या गळ्याला लागलेत. पण हे धनंजय महाडिकांना मात्र लक्षात न आल्याने त्यांना म्हणजेच भाजपला धक्का बसला. सध्याच्या नगरसेवकांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यातील काही लोक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत राहिलेले होते. आता काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार आहे. त्यामुळे भाजपने या सगळ्यांची जबाबदारी धनंजय महाडिक यांच्यावर सोपवली होती. इकडे भाजपने जबाबदारी सोपवली आणि तिकडे 11 नगरसेवक शिंदेंनी फोडले. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.